शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
डोंणगाव आणि लोणारमध्ये भूकंपाचे सौम्य धक्के, सुदैवाने कोणतेही नुकसान नाही. रिश्टर स्केलवर चार पूर्णांक पाच तीव्रतेची नोंद. जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील डोणगाव आणि लोणार शहरातील काही भागात आज सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. भूकंपाचे धक्के सौम्य असल्याकारणाने सुदैवाने कोणतेही नुकसान झाले नाही. मात्र डोणगाव आणि लोणार भागातील अनेक नागरिकांना भूकंपाच्या धक्क्याचा अनुभव आलाय. डोणगाव आणि लोणार या भागात आलेल्या भूकंपाचा केंद्रबिंदू नांदेड जिल्ह्यातील रामेश्वर तांडा हे गाव असून या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर चार पूर्णांक पाच असल्याची नोंद भूकंप ॲप्समध्ये दिसून आली. दरम्यान या घटनेबद्दल प्रशासनाने अद्यापपर्यंत कोणतीही माहिती दिली नाही.
आज सकाळी सव्वा सात वाजता दरम्यान डोणगाव परिसरामध्ये भूकंपाचा झटका जाणवला. सव्वा सात वाजता वाजता दरम्यान मुलं शाळेत जात असताना मी त्यांना जो शाळेत पाठवण्यासाठी उठलो असता सकाळी असं जाणवलं की जमीन हलत आहे. माझा बेड पूर्णपणे हलला आणि त्याच्यानंतर पत्नीला विचारलं, त्यांनी सांगितले की हो, मलाही धक्का जाणवला. आणि मग मी माझ्या स्टेटसवर सात वाजून सोळा मिनिटाला जेव्हा हे ठेवलं, स्टेटस ठेवलं की सगळीकडं मा डोणगावमध्ये जमीन हलली, आपल्याला जाणवलं का, तर कित्येकांचे कॉल व मेसेज आले. त्याने अशात मागील चार महिन्यात ही दुसऱ्यांदा घटना आहे. रमजान.
मी कपडे काढायला लागली होती, तर कपडे काढता काढता हलल्यासारखी झाली. मला काय वाटलं बी पी शुगर आहे त्यामुळेच हलायला लागली काय, पण नंतर जाणवलं की हा भूकंपाचा झटका आहे.
सात वाजून पंधरा मिनटं ते वीस मिनिट या दरम्यान, सात पंधरा ते सात वीस या दरम्यान सकाळी व्यायाम करत असताना थोडंसं काहीतरी असं हल्ल्यासारखं जाणवलं. त्यावेळेस खालून माझ्या आईचा आवाज आला की बाबा रे, आपलं झुंबर हलून राहिला. त्यावेळेस असं जाणवलं नव्हतं की भूकंपाचा धक्का असेल म्हणून. पण ज्यावेळेस मीडियामध्ये बातम्यामध्ये आले की नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले, त्यावेळेस आम्हाला समजलं की लोणारमध्येही पुढे पाच मिनिटाकरता हे भूकंपाचे धक्के जाणवले.
आज सवेरे जब मैं सोया था तो सवेरे सात बजे सात बज के दस मिनट के टाइम में ऐसा लगा कि कुछ हले, मेरी बॉडी हल गई। मैं जब उठकर देखा तो ऐसा कुछ भी नहीं था। जब सवेरे इधर उधर गांव में चर्चा थी कि सवेरे भूकंप आया।